Say good morning.
Good morning.
आज सईने स्कूलला
सुट्टी मारली.
<laughs> का?
का म्हणजे आज मी आधी करायची आज तुला रे मला.
म्हणून सुट्टी मारली. काय सई, आज आपली सई उठलीच नाही, स्कूलला नाही जायचं म्हणते. आणि आता मस्त लेट उठली आहे, आंघोळ वगैरे केली आहे. आणि आमच्या सईचे केस इतके मोठे झालेले आहे ना, खूप रुमाल आहे का?
ते समय तुम्हाला.
<laughs> आणि बघा कशी भास मारते, शायनिंग मारती मुलगी. ओ बापरे.
आणि हा आमच्या हिरो पाहता शुरू करा आखूनी माझ्या युट्यूब चॅनलला बरंच जा. आजचा व्हिडिओ कसा लागला शेअर करा, युट्यूब चॅनल पाहता.
चला तर आज मार्गशीर्ष महिन्यातला तिसरा गुरुवार. छान माझी सकाळी पूजा मांडणी झाली, मस्त रांगोळी काढली, अगरबत्ती धूप वगैरे कापूर वगैरे लावून दिला, साजूक तुपाचा दिवाही लावला आहे. थोडासा आवाज येईल बाहेरचा, तर सगळ्या त्यांनी समजून घ्या. गणपतीचं बाप्पांचंही दर्शन घ्या. चला तर हा रात्रीचा व्हिडिओ येतोय. तर नैवेद्य वगैरे दाखवलं, मस्त शिरा केलेला होता. मागच्या 2 गुरुवारी खीर केलेली होती, ह्या वेळेस म्हटले चला शिऱ्याचा प्रसाद करू गोड. आणि आपली सई बसली होती अभ्यासाला. सईने आज सुट्टी मारली होती ना, मस्त इकडे झेड काढते. आणि तिला ना म्हणजे असं सांगावं लागत नाही की सई तू अभ्यासाला बस बस. मलाच म्हणते मम्मा अभ्यास घेते का माझा, घेते का माझा, असं करत असते. म्हणजे तिला आवड आहे असं अभ्यासाची आणि सगळं होमवर्क वगैरे कंप्लीट करते. पण आज खूप थंडी होती ना, त्यामुळे लहान मुलं कधीतरी नाटकं करताच उठायची, त्यामुळे आज ती काही स्कूलला गेली नव्हती. पण स्कूलला गेली नाही ना म्हणून अभ्यास करायला बसली होती. चला तर व्हिडिओ संपूर्ण बघा. सॉरी सगळ्यांना हाय. तर कालचाच व्हिडिओ कंटिन्यू करते. चला तर बरेच त्यांच्या कमेंट होत्या की तुझं साडी कलेक्शन दाखव आणि दिवाळीच्या साड्या ज्या खरेदी केल्या ना त्याही दाखवायच्या होत्या. आणि चला तर आपण थोडंसं कपाट आवरायलाच काढलं होतं, तर म्हटलं चला तुमच्यासोबत पण शेअर करू. आणि साड्या वगैरे तरी ह्या खूप कमी आहे, काही मम्मीच्याही घरी आहे, काही अजून कपाटामध्ये पण आहे, त्या नाही काढल्या कारण व्हिडिओ पण खूप मोठा होईल एवढ्या साड्या दाखवता. ज्या माझ्या खूप आवडत्या साड्या आहेत त्या तुमच्यासोबत शेअर करते. म्हणजे काही आठवणी असतात आपण फंक्शनला घेतो तर ते तुम्हाला सांगते. तर सगळ्यात पहिले आता मी आता हीच साडी ह्या समोर आहे तर हीच साडी घेते. तर आता ही साडी तर तुम्ही आत्ताच बघितली सगळ्या ताईंनी, आपल्याच प्रियंका कलेक्शनमध्ये आहे. तर गडवाल मरून कलर आणि मी आता ना म्हणजे 4 ते 5 वेळा माझी घालून झाली, कारण घातल्यानंतर एकदम सॉफ्ट आणि एकदम हलकी फुलकी, कंटाळा येत नाही, कारण आता मला ड्रेसची सवय झाली आहे. साडी घातली का असं होतं कधी काढू, पण ही साडी घातल्यानंतर आहे ना अजिबात होत नाही. आणि गडवालचं पॅटर्न आणि हे म्हणजे फर्स्ट कॉपी आहे ही, कारण धुतली मी आणि धुतल्यानंतर वगैरे पण अशी काही गोळा वगैरे काही झाली नाही अजिबात आणि एकदम छान मस्त आहे, क्वालिटी पण छान आहे, आपल्या कलेक्शनमध्ये आहे. अशी मी मरून कलरची गडवाल घेतलेली होती. आता ते सगळं व्यवस्थित पॅकिंग करायचे आहे. काही साड्यांना ना मी अशा ह्या बॅगा मागवलेल्या होत्या मागे, तर काही साड्यांना आहे, पण त्यानंतर भरपूर साड्या खरेदी केल्या तर काही साड्यांना नाही आहे, तर त्या पण करायच्या आहे. म्हटलं आधी आपण साड्या बघू किती आहे, त्यानंतर ऑर्डर करता येईल असं. त्यामुळे म्हटलं चला आवरून घेऊ, काय भरपूर साड्या तर मम्मीच्या घरी पण आहे, कारण कधी कधी कार्यक्रमाला गेले का काही साड्या तिकडेच ठेवते, कधी आपलं म्हणजे साड्यांचं शूट वगैरे असतं, ब्लाऊज वगैरे साडी वगैरे मी घेऊन जाते, त्यामुळे काही साड्या तिकडंच आहे. आणि चला तर ही पहिली गडवाल तर आपल्याकडे आहे, तर 900 रुपयाला आहे, फ्री शिपिंग आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं याच्यामध्ये ना हा एक कलर मस्त बॉटल ग्रीन कलरचे काट, ब्लाऊज पण बॉटल ग्रीन कलरचं येतं आणि एक आहे ना मस्टर्ड येल्लो कलर आहे, खूप छान वाटतो तोही घ्यायचा होता, पण म्हटले दोन्ही एकच पॅटर्न होईल तर मस्टर्ड येल्लो कलर आपण नंतर घेऊ थोड्या दिवसांनी असं. मग आता ही खूप वेळा घालून झाली माझी आणि खूप छान आहे. चला तर पहिले गडवाल आहे आणि त्यानंतर चला मरूनच कलर बघू आपण पहिले, सगळे मरूनच. आणि ही ना म्हणजे आमचं पहिले जेव्हा काय होतं, काय म्हणतात त्याला, ते धोंडे म्हणतात ना, तर जावेंना बोलवतात, तो महिना होता ना, तर त्या महिन्याला काहीतरी म्हणतात पण मला तर आठवत नाहीये. तर तेव्हा माझा बर्थडे पण होता, तर मग मम्मीने ही साडी घेतलेली होती, म्हणजे अजून एक होती तर ती आणि ही असं एक बर्थडे गिफ्ट म्हणून आणि ती देतात ना त्या महिन्यामध्ये लेक जावयांचा सण असतो तो. तर आता खरंच आठवत नाही, म्हणजे असं डोळ्यासमोर म्हणतात ना की आहे शब्द पण तो येत नाही असं झालंय. तर ही साडी मी ऑनलाईन मागवलेली होती, तर खूप छान आहे, पण वेलवेट आहे. ही पण जास्त वेळा काही घातलेली नाही. आपण काय करतो, साड्या भरपूर खरेदी करतो, नवीन पॅटर्न आलं, ट्रेंडिंग पॅटर्न आले का ते घेतो आणि जुन्या साड्या ना तशाच खाली राहतात आणि वरच्या वरच्या ज्या साड्या राहतात ना त्याच आपण लग्न कार्याला घालतो. म्हटले चला सगळंच आवरून घेऊ व्यवस्थित, म्हणजे सगळ्या साड्यांचा वापर होतो. तर ही साडी आता प्राईज नाही माहीत, कारण झाले 2 ते 3 वर्ष झाले असेल या साडीला, पण बघा क्वालिटी खूप छान मस्त आहे. आणि ही अशी वेल्वेटची, त्यावरती ब्लाऊज पण खूप सुंदर आहे. ब्लाऊज पण दाखवते तुम्हाला मी. हे बघा याच्यावरचं ब्लाऊज आहे हे मस्त असं पूर्णपणे ना डिझाईनचे भरलेले, तर गोल्डन कलरच्या लेसने सगळे काही आहे. हे बघा कलरच्याच बघितल्या. आणि आता ही एक साडी, ही साडी ना भरपूर ताईंना आवडते. आणि ही साडी ना तर आपल्या कलेक्शनमध्ये पण होती अशा प्रकारची साडी.
तर आपल्या कलेक्शनमध्ये पण अशी साडी होती. तर पूर्णपणे प्लेन आहे. आता पूर्ण काही खोलून नाही दाखवत तुम्हाला सगळ्या साड्या. तर हे बघा, पूर्णपणे प्लेन आहे. आणि हिची आठवण म्हणजे ही सौरभ भाऊ आणि वहिनींनी बर्थडे गिफ्ट केलेली होती. तर याची प्राइस ना 1800 रुपये होती. तर पूर्णपणे प्लेन आहे, कापड खूप छान आहे, घातल्यानंतर खूप सुंदर वाटते आणि बरेच त्यांना आवडलेली होती. छान असं इकडे ना सगळं काही खडीचं काम केलेलं आहे. रात्रीच्या लग्नामध्ये तर खूप छान वाटते. अशी ही एक जांभळ्या कलरची साडी, जांभळ्या कलरचं पण भरपूर आहे, मरून कलरचं पण भरपूर आहे आणि बॉटल ग्रीन कलरचं पण आहे. आणि जास्त काही फ्रेश कलर नाही बघायला भेटणार, एक दोन आहे पण जास्त नाही आहे. आणि याचं पण ब्लाऊज खूप छान असं भरलेलं आहे बघा, पण भरलेलं आहे आणि मागणं मी अशी लेस लावली त्याला. तर ही पुढची साईड आहे आणि ही मागून अशी लेस येते, खूप छान वाटतं घातल्यानंतर. याची प्राइस 1800 रुपये होती. ही ह्या बर्थडेला त्यांनी गिफ्ट केलेली होती. आणि चला, ही एक साडी, ही आहे ना मी नाशिकवरून म्हणजे घेतलेली होती, काठियावाड या शॉपमधून. ही काठियावाडमधली आहे. ही ना 3 का 3,500ची आहे वाटतं, फिक्स प्राइस नाही माहिती मला. ही सौरभ भाऊच्या लग्नाची, आपलं साखरपुड्याची, ही सौरभ भाऊच्या साखरपुड्याची. ही पण घातल्यानंतर आहे ना सगळ्यांनाच आवडलेली होती. तर आता काही एवढ्यात घालणं नाही झालं आता हिचं, पण खूप छान वाटते. आणि काटन त्यानंतर याला पण खडीचं आणि जरीचं काम आलेलं आहे, खूप छान वाटते घातल्यानंतर. फिक्स याची प्राइस नाही माहिती मला. आणि याचं ब्लाऊज सिंपल आलेलं आहे आपलं, म्हणजे आपल्या बाहीला अशी लेस आलेली आहे, सिंपल आहे. तर अशी ही खूप सुंदर वाटते पण घातल्यानंतर, अशी एक डिझायनर. ही म्हणजे याची आठवण म्हणजे सौरभभाऊची साखरपुड्याची. आणि याचं ब्लाऊज असं सिंपल आहे, जास्त काहीतरी वेगळं असं काही नाहीये. ते थोडंसं गोळा होऊन गेलं, अशा बॅगा आहे त्याला, हे बघा. आणि बघू आपण, हिचं पण ब्लाऊज सिंपल आहे, त्याचं काही दाखवत नाही. ही मागच्या दिवाळीचीच आहे वाटतं, दिवाळीचीच आहे. तर ही मागच्या दिवाळीची साडी आहे माझी, मस्त जांभळा कलर, त्यावरती मस्त अशी मोरांची डिझाईन, काटालाही असे गोल्डन कलरची खडीचं काम आलेले आहे. यावरचे फोटो इतके छान आलेले होते ना. तर ही पण बऱ्याच वेळा घातलेली साडी आहे मी, ही पण खूप टाइम म्हणजे वेळा घातलेली आहे, कारण ही माझी फेवरेट साडी आहे. आणि ही मागच्या दिवाळीची आहे, खूप छान भेटली होती मला. मागच्या दिवाळी नाही ना आपल्याकडे काही साड्या विकायला नव्हत्या, ह्या दिवाळीला होत्या. हे बघा, मोराचे डिझाईन आहे आणि बहिणींची, माझी, संध्या मावशीची, जोया मावशीची सेम आहे.
ही साडी. ही पण साडी खूप फेवरेट आहे, कारण याचा कलर बघा, आपल्याच कलेक्शनमधली आहे, प्रियांका कलेक्शनमधली. याचं खूप छान वाटते घातल्यानंतर. ऑर्गेन्झा पॅटर्नमध्ये मध्ये बघा फॅशन निघाली होती ऑर्गेन्झा पॅटर्नची, तर तेव्हा घेतलेली होती ही मी स्काय ब्ल्यू कलरची. मग बघा खूप फ्रेश कलर आहे. काही साड्या आहे की ज्या माझ्या खूप फ्रेश कलरच्या पण आहे आणि घातल्यानंतर खूप सुंदर वाटते. ही ही मस्त अशी ना सिरोस्कीचं पूर्णपणे भरलेलं आहे, काटाने ही सिरोस्कीचं काम आहे. आणि याची पण प्राईस काही जास्त नव्हती, तर खूप छान आहे. ऑर्गेन्झा पॅटर्नमधली आहे ही एक. चला आता सगळे काही आवरायचंच आहे, तर मी दाखवून देते. आणि या साडी आपण एंड केलेलं होतं, पण एंड काय आलंच नाही, शूट झालंच नाही असं. तर ही आपली मस्त अशी बांधणी साडी, जिची प्राईस 2500 रुपये होती आणि खूप छान आहे. सगळ्या ताईंना लागत होती पण भेटली नाही. यामधलं वेगळं पॅटर्न आणलेले जे आपल्या कलेक्शनमध्ये आहे. 650 का 700 अशी काहीतरी प्राईस आहे. आणि ही एक ऑर्गेन्झा पॅटर्नमधलीच आहे, तेव्हा खूप ट्रेंड होता ऑर्गेन्झाचा. तर ही एक साडी होती, तर ही पण साडी खूप छान आहे. माझे फेवरेट साड्या दाखवते तुम्हाला. हे बघा खूप छान छान वाटते. ही पण मी खूप वेळा घातलेली आहे. आणि याचं पण ब्लाऊज मी थोडंसं ना फ्रीलच्या बाहीचं शिवलेलं आहे. तर बऱ्याच ताई मला विचारतात ब्लाऊज कुठे शिवते, तर सिन्नरमध्ये शिवते मी ब्लाऊज, इथं जवळपास राहतात त्या ताई त्यांच्याकडे. आणि ही माझ्या फळाची पैठणी आहे, म्हणजे की मी जास्त घालत नाही कारण ह्याचं ब्लाऊज काही बसत नाही खूप, म्हणजे ही लग्नाच्या फळाची साडी होती तर ती आहे. आणि ही एक साडी माझी साखरपुड्याची, मस्त गुलाबी कलरची पैठणी होती ही. आणि हिचा पदर खूप छान होता, पण मी आता घालत नाही कारण गुलाबी कलर आता मला आवडत नाही. साखरपुड्याच्या वेळेस घेतात ना गुलाबी कलर, म्हणून तेव्हा घेतलेला होता. हे बघा, तर याचा मी याचा सईला खूप छान ड्रेस शिवणार आहे, म्हणजे आठवणीत राहतो. यावरती ना पूर्णपणे मोराची पदरला असं मोराची डिझाईन आहे. ही माझी साखरपुड्याची साडी, ही माझी फेवरेट साडी आहे.
मी माझी
आणि ही माझी आवडती साडी होती, ही मी माझ्या लग्नाच्या जागरणाला घातलेली. हो, ही माझ्या लग्नाचं जागरण होतं ना घरी, तेव्हा घातलेली होती. मस्त मोरपंखी कलरचे आणि त्यावरती गुलाबी कलरचे काठ आलेले आहे. आणखी ही एक साडी आहे जी की मला आवडते, पण मी घातलेली नाहीये, घातलेलीच नसेल. एखाद्या वेळेस अशी घालून बघितली असेल, नाही तर नाहीच, कारण यावरती फोटो नाही, काहीच नाही, काहीच नाही. बघा ही तुम्ही पण बघितलेली नसेल, ही मम्मीने दिलेली होती.
महालक्ष्मींच्या वेळेसच सिरोस्कीचं काम आहे त्यावरती काठाला आणि पूर्णपणे प्लेन साडी आहे. आणि ही एक माझ्या साखरपुड्याची, म्हणजे पहिल्यांदा घालतो ना ती ही साडी आहे. तर ही पण साडी ना जास्त काही महाग नाही आहे, पहिल्यांदा घातलेली होती, पण फोटो एक नंबर आलेले, खूप छान वाटते. ही माझी फेवरेट साडी. आणि ही एक साडी आहे ना, जेव्हा सौरभ भाऊ कंपनीमध्ये म्हणजे जॉईन झाला, बऱ्याच ताई विचारतात, तर तो पुण्याला आहे इन्फोसिस कंपनीमध्ये जॉईन झाला. त्याचं पहिलं पेमेंट आलं ना, त्यानंतर माझा बर्थडे होता, तर त्याच्या पहिल्या पेमेंटमध्ये त्यांनी मला आणि मम्मीला साडी घेतली होती ना, तर ही रेड कलरची तेव्हा मी घेतलेली होती. माझ्याकडे रेड कलर नव्हता तेव्हा आणि मला खूप आवडली होती. हे बघा, खूप छान वाटते. तर ही त्याची, तर त्याच्या फर्स्ट पेमेंटमधली साडी आहे. बघा, अशा साड्या काढल्या का आवरायला बघ एक एक आठवणी येतात. आणि हे बघा, आठवण असते प्रत्येक साडी मागे ना काही ना काही. तसं ही साडी मग आठवतं की ह्या सगळं भाऊचं पहिलं पेमेंट झालं तेव्हा घेतली होती, ही याला घेतली होती, ती त्याला घेतली होती. बऱ्याच साड्या असतात ज्या आपण घालत पण नाही, पण मग आपल्या आवडत्या साड्या असतात. तर ही बघा, ही ना ही महालक्ष्मीची घातल्या घे, म्हणजे ही महालक्ष्मीला घातलेली होती ती साडी आहे, जी की मी म्हणजे फक्त पूजा वगैरेलाच घालते. ही पण माझी आवडती साडी, त्या मस्तवरती कमळ वगैरे पण आहे. आणि ही ह्या गुढीपाडव्याची आहे, आपल्या कलेक्शनमधली आहे. आणि यावरती मस्त असे ना नथीची डिझाईन याची, म्हणजे ज्या ट्रेंडिंग साड्या आहे ना ते सगळे काही एक एक घेतलेले आहे मी. नथीची मस्त बॉटल ग्रीन कलरची, त्यावरती कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस आलेला आहे. नको बाळा, सगळ्या साड्या पडतील.
माझ्या आवडीची आहे.
हो. आणि ही एक आहे ना आपली व्हायरल साडी, व्हायरल साडी आहे ही, जी की सुरतला गेलो होतो त्या मामींनी दिलेली होती ती साडी आहे. आणि ही मागच्या संक्रांतीची पहिल्यांदा मी ब्लॅक घेतलं असेल आणि मम्मी हो बोलली असेल ब्लॅक घ्यायला, तर ही ब्लॅक साडी. आणि तुम्हालाही ह्या संक्रांतीसाठी ब्लॅक साडी हवे आहे ना, तर लवकरच व्हिडिओ येईल ब्लॅक साड्यांचा, नक्की बघा. आणि ही एक व्हाईट साडी. हो.
जुन्या साड्यांचा फोटो कसते घालते?
कशा?
नव्या साड्या का मामाच्या घरी?
मामाच्या घरी ना नव्या साड्या, भरपूर नव्या साड्या आहे माझ्या, ज्या की मामाच्या म्हणजे सईच्या मामाच्या घरी आहे. ह्या साड्या, ही साडी भरपूर आपल्या कलेक्शनमध्ये विकलेली आहे. अजून पण ह्या साडीला खूप मागणी आहे. व्हाईट साडी अजून पण आहे, पण बऱ्याच वेळा रिस्टॉक केली तर पुन्हा काही स्टॉक असा असतो ना, पुन्हा लवकर रिस्टॉक होत नाही. त्याच्यातली आपली ही व्हाईट साडी कॉटन आहे, खूप छान आहे. लिनन कॉटन म्हणतात ना त्याचा प्रकारे. आणि याचं वरचं ब्लाऊज मला खूप आवडतं. हे बघा, कॉलरचं शिवलेलं होतं मी आणि त्यावरती असा मागे पॅच येतो, खूप छान वाटतो. बाळा नको ना बडबड करू, शांत बसती का? आणि आता ही आहे ती साडी म्हणजे माझी दिवाळीची साडी.
जुन्या साड्या कसं दाखवते.
अगं ही साडी दाखवलेली नव्हती ना मी, बऱ्याच ताईंनी बघितलेली नव्हती. ही ह्या दिवाळीची साडी आहे, पूर्णपणे खडीचं काम आहे पदरला. बघा खूप छान वाटते, दुल्हन पॅटर्न टाईप आहे आणि अजिबात फुगत वगैरे नाही, एकदम चापून चुपून बसते. आणि याची पण प्राइस ना काहीतरी 2800 2900 अशी काहीतरी आहे, फिक्स नाही माहीत मला, विसरले आता. आणि मस्त अशी वेलांची डिझाईन आहे, गोल्डन कलरचं जरीचं काम आहे आणि खूप छान वाटते. ती एकदाच वेअर केलेली आहे, आता जेव्हा पुन्हा घालेल ना तेव्हा तुम्हाला लुक बघा किती छान वाटतो. आणि यावरचं हे ब्लाऊज. आणि ही एक साडी आहे ती सौरभ भाऊच्या साखरपुड्याची. ही ना नाशिकचं काठियावाड आहे ना तिथून घेतली होती आम्ही. तर याची पण प्राइस काहीतरी 2800 2900 असं काहीतरी आहे. खूप सुंदर वाटत होती, सगळेजण विचारत होते. हे बघा खूप छान वाटते, ही सौरभ भाऊच्या साखरपुड्याची साडी आहे. आता ह्या संपूर्ण साड्या ना मी अशा का ठेवते, कारण आता ह्या बॅग मला ऑर्डर करायच्या आहे, त्यामुळे बघायचं आहे किती साड्या आहे. आणि आता सगळं काय आवरून व्यवस्थित ठेवणार आहे मी, कारण काही काही जुन्या साड्या असतात ना त्या खाली असतात आणि आपण ज्या वरती असतो त्याच वेअर करतो. मग आता सगळे काही व्यवस्थित ठेवेन. ही आपल्या कलेक्शन मधली आहे, ऑर्गेन्झा पॅटर्न मधलीच आहे, पण अजिबात फुगत वगैरे काहीच नाही, एकदम चापून चुपून. याचा कलर खूप आवडतो कारण हा 2 in 1 colour आहे आणि घातल्यानंतर खूप छान लुक देतो. यावरचे फोटो खूप छान येतात असं. आणि ही या पाडव्याला घातलेली होती मी साडी ग्रे कलरची, कारण माझ्याकडे ग्रे कलर नव्हता, एक साडी होती पण ती खूपच वेळा घातलेली होती आणि आता ती मी काही घालत नाही. मध्ये मध्ये नवीनच म्हणजे संक्रांतीला बघा ब्लॅक आणि ग्रे कलरचे ते आलेल्या होत्या साड्या, त्यामधला आहे ग्रे कलर. आणि ही आत्ता घेतली आहे, पूर्ण खडीचं डिझाईन आहे त्यावरती. ही पण आपल्याच कलेक्शन मधली आहे, भरपूर साड्या आपल्याच कलेक्शन मधल्या आहे.
अरे भूत आहे.
काय रे बाळा? हो का? ही तर बघितली मग कशी, ही पण बघितली असेल. आणि ही एक आहे जी ना लग्न झाल्यानंतर महालक्ष्मीचा कार्यक्रम आला ना तेव्हा घेतलेली होती. ही बघा खूप छान आहे, ही पण माझी साडी खूप फेवरेट आहे. याच्यावरती पण आहे ना खूप छान. आणि जेव्हा पाडवा होता ना तेव्हा पण घातली होती मी ही, म्हणजे माझ्या लग्नाचा दुसरा पाडवा आहे वाटतं. आणि ही की जी पूजाच्या लग्नामध्ये घेतली होती मी, लग्नाला तर घागरा घातला होता पण संगीतच्या वेळेस घातलेली होती, आणखी काहीतरी होतं त्याच्यासाठी घेतलेली होती. तर पण ही पण खूप फेवरेट आहे, मावशी त्यांनी पण वेअर केली होती कारण सगळ्यांनाच खूप आवडलेली होती. पूर्णपणे यावरती ना हे सगळं काही ना खड्या म्हणजे डायमंडचं काम आहे आणि मध्ये ते सिरोस्कीचं काम आहे, पण कलर खूप सुंदर आहे याचा. ही साडी माझी एकदम फेवरेट आहे. अशा काही आहे आपल्या काही साड्या. तर आता हे सगळं काही व्यवस्थित आवरते, म्हटलं चला आवरायला काढलंच आहे तर सगळ्या ताईंनाही दाखवू, बऱ्याच ताईंना बघायचं होतं.
तर चला मग, तुम्हाला कोणती साडी आवडली कमेंटमध्ये नक्कीच सांगा. लवकरच आपलं संक्रांती स्पेशल ब्लॅक साड्या येणार आहे, म्हणजे अशा सुळसुळीत पण येणार आहे. काही आपल्याला म्हणजे ज्यांची पहिली संक्रांत असते त्यांच्यासाठी मस्त अशी ना नवीन छान माहेश्वरी पॅटर्न आलेले आहे ना, ते पण आलेले आहे. तर चला तर प्रियांका साडी चॅनलही सबस्क्राईब करा आणि आजच्या व्हिडिओचे इथेच एंड करते. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असल्यास सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तुम्हा सगळ्यांना बाय बाय. बाय बाय कर.
Bye bye.